व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी शतशः नमन करतो. हा व्यासपीठ आणि मला तर वाटतं गुरुपीठ आहे आणि हे गुरुकुल आहे खऱ्या अर्थाने, आणि या गुरुकुलात आम्ही घडलो आणि खऱ्या अर्थाने घडवायचं काम आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा एक दगड असतो, दगड म्हणून आलो आणि त्याची मूर्ती घडवायचं काम हे सर्व शिल्पकार आहे. या शिल्पकारांनी केलं आणि या शिल्पकारांना तमाम आम्हाला जे शिक्षक वर्गाने शिकवलं आणि घडवलं त्यांना मी प्रथमतः या वर्धापन दिनानिमित्त नमन करतो आणि खऱ्या अर्थाने याच शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि काही आम्ही आता एक वर्धापन दिनानिमित्त एक सांगावंसं वाटतं की आपण जो निधी जमा करणार आहोत, आमच्या न्यूज चॅनलला साधारण पंचवीस लाख लोक बघत असतात उत्तर महाराष्ट्रातले. तर आम्ही एक मोहीम राबवायचं ठरवलं आहे की त्यामध्ये आम्ही काय करणार आहे, आपली जी बातमी येते सोशल मीडियाला जेव्हा येते किंवा केबलला येते तर त्याच्यामध्ये आम्ही लिंक टाकू, Google Pay number, account number असेल तो टाकू शाळेचा, संस्थेचा, आणि मराठी शाळा वाचवा आणि विद्यार्थी घडवा ही एक मोहीम आपण चांगली सुरू करू शकतो. तर आता आपण प्रॅक्टिकली ह्या गोष्टीकडं मी बघू इच्छितो आणि माननीय घुगे साहेबांनाही मी सांगितलं की काही आपण मुंबईतून काही मदत आणता येईल तर तीही आणू आणि या माध्यमातून आमची ही जो गुरुकुल आहे या गुरुकुलाला अजून आम्हाला वाढवायचं आहे आणि याची रचना अजून आम्हाला वाढवायची आहे, तर यासाठी आम्ही कार्यशील राहू आणि एवढंच मी या वर्धापन दिनानिमित्त सांगू इच्छितो आणि या शुभेच्छा. आणि खऱ्या अर्थाने माझाही वाढदिवस याच दिवशी आहे, तर खूप हा मला माझी खूप नशीब आहे की या दिवशी माझाही वाढदिवस आहे आणि खूप मी कृतज्ञता व्यक्त करतो याविषयी आणि धन्यवाद मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. आणि ही शाळा अशीच शेकडो वर्ष चालू राहो पुढे आणि या माध्यमातून आमच्यासारखे लाखो विद्यार्थी घडो. आणि या ठिकाणी धारणकर मॅडम पण आहेत, त्यांच्या वेळेलाच मी शाळेत प्रवेश घेतला होता आणि आज मॅडम तुमच्या आशीर्वादाने कुठेतरी कार्य करण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. धन्यवाद आपले, आपण साक्षी आहात आज, म्हणजे सर्व जे म्हणतात ना जुळून आलंय आज सर्व पाची बोटं आज माझे तुपात आहेत. तर धन्यवाद मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल. वंदे मातरम.